नमस्कार मित्रांनो, मी किशोर बोराटे. मित्रांनो, सर्वप्रथम तुमचे मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो की तिसरा डोळा या चॅनलला आपण भरभरून प्रतिसाद दिलेला आहे आणि अल्पावधीतच आपल्या चॅनलचे 500 सबस्क्रायबर्स झालेले आहेत. मला खात्री आहे हे सबस्क्रायबर्सची संख्या इथून पुढेही झपाट्याने वाढेल आणि तुम्ही जो प्रतिसाद देत आहात त्यामुळे मला व्हिडिओ बनवण्यासाठी उत्साह येत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जो पाडवा मेळावा झाला, त्या पाडवा मेळाव्यामध्ये राज यांनी केलेलं भाषण. मी या व्हिडिओच्या सुरुवातीलाच अगदी प्रांजळ मनानं कबूल करतो की भाषण खूपच सुंदर होतं. भाषणासाठी 100 पैकी 100 मार्क्स आहेत. राज यांनी अत्यंत प्रभावी भाषण केलं, मुद्दे चांगले घेतले. म्हणजे स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा, मी आज सकाळी त्यांचा बाईट पाहिला, मी पत्रकारांशी बोलतानाही त्यांनी सांगितलं की राज यांचं भाषण अतिशय उत्तम झालं आणि काही त्यांनी महत्त्वाचे मुद्दे मांडलेले आहेत भाषणातून, त्याच्यावर सरकार निश्चितपणे काम करेल. भाषण सुंदर होतं, सगळं होतं, त्यांनी मुद्देसूद भाषण केलं, कंटेंट चांगलं होतं, अगदी प्रबोधनकारांचा वारसा चालवत आहेत असेही भाषणातून ते जाणवलं. त्यांनी भाषणामध्ये नद्यांच्या अस्वच्छतेचा मुद्दा घेतला, त्याचबरोबर औरंगजेबाचा मुद्दा घेतला, संतोष देशमुख हत्या प्रकरणावर सडेतोड बोलले, वृक्षतोड जंगलतोड होते त्याच्याबाबत त्यांनी चिंता व्यक्त केली, गंगा नदीमध्ये किती घाण आहे ती त्याची चित्रफीत त्यांनी दाखवली. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये ज्या काही नद्या होत्या, ज्या आहेत, त्यातल्या किती नद्या अस्वच्छ आहेत, ज्याचे केमिकल त्या नद्यांच्यामध्ये सोडलं जातं कंपन्यांचं, त्यामुळे त्या नद्या किती प्रदूषित झाले तोही मुद्दा त्यांनी सांगितला. मुंबईमध्ये 5 नद्या होत्या, त्यातल्या 4 नद्या गायब झाल्यात आणि एक मिठी नदी झाली राहिली, तिची अवस्था काय ह्याचीही चित्रफीत दाखवली. एकंदर सगळे मुद्दे चांगले होते, कंटेंट चांगलं होतं, भाषण एकदम प्रभावी झालं, याच्याबद्दल दुमतच नाहीये. मला सगळ्यात मोठा प्रश्न पडलाय तो राज यांचा पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला या भाषणाचा राजकीय दृष्ट्या किंवा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून किती फायदा होऊ शकतो, हा मुद्दा याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आहे. कारण भाषण चांगलं झालं याच्याबद्दल काहीच दुमत नाहीये, परंतु कोणताही राजकीय पक्ष म्हटलं की त्या राजकीय पक्षाचं यश हे त्याच्या निवडणुकीच्या यशावर मोजलं जातं. तुमचे खासदार किती आहेत, तुमचे आमदार किती आहेत, तुमचे नगरसेवक किती आहेत, तुमचे जिल्हा परिषद सदस्य किती आहेत, पंचायत समिती सदस्य किती आहेत, तुमच्याकडे ग्रामपंचायती किती आहेत, याच्यावर राजकीय पक्षाचं यश मोजलं जातं. तर या पाडवा मेळाव्यातील भाषणाचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला राजकीयदृष्ट्या किती फायदा होऊ शकेल, हा प्रश्न माझ्या मनात आहे. आणि त्यावरच मित्रांनो आपण बोलणार आहे. मी किशोर बोराटे, तिसरा डोळा या चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपला आजचा विषय आहे भाषण प्रभावी पण राजकीय भूमिका काय. भाषण झालं, त्याला लाखांनी गर्दी जमली होती वगैरे सगळ्या गोष्टी ठीक आहेत, परंतु मनसे पक्षाची राजकीय भूमिका नक्की कोणती आहे हे आज आतापर्यंत कळायला मार्ग नाही. त्या पक्षाच्या नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना किंवा महाराष्ट्र सैनिकांना तरीही समजले का? हे असं बोलण्यापाठीमागचं कारण म्हणजे की राज यांनी नक्की कोणती राजकीय भूमिका जाहीर केली. मनसे, जसं मनसे पक्षाचं जर आपण बघितलं, रोडमॅप नक्की काय आहे, रोडमॅप काय आहे? मराठीचा मुद्दा आहे, हिंदुत्वाचा मुद्दा आहे, पुरोगामी आहे, नक्की काय आहे? कारण जर एकंदर देशातल्या राजकीय परिस्थितीचा विचार केला, देशातील असेल किंवा राज्यातील असेल, महाराष्ट्रही त्याला अपवाद नाहीये. 2014 पासून देशामध्ये धार्मिक ध्रुवीकरण झालेलं आहे. तुम्ही मान्य करा अगर करू नका, ही वस्तुस्थिती आहे. याच्यामध्ये हिंदुत्व आणि पुरोगामी असे सरळ दोन गट पडलेले आहेत आणि जसे राजकीय पक्ष या दोन गटामध्ये विभागले गेलेत तसं जनताही विभागली गेली, मतदारही विभागले गेले. ह्या परिस्थितीमध्ये मनसे नक्की कुठे आहे हा सगळ्यात मोठा प्रश्न पडतो. लोक म्हणतात, सामान्यतः लोकांची अशी अपेक्षा असते, बरं बोलावं पण खरं बोलू नये, अशी जनसामान्यांची भावना असते. आणि बऱ्याच वेळेला कसं होतं की म्हणजे कुठे एक पुस्तकामध्ये मी वाचलं होतं, सत्य बोलावं ते ऐकणाऱ्याला प्रिय होईल असं बोलावं. म्हणजे आपल्या धर्मातील अंधश्रद्धा दूर करत असताना लोकांच्या कुठेही श्रद्धेला धक्का लागू नये ही काळजी सुद्धा बोलणाऱ्यांना घ्यायची असते. राज हे गंगातल्या पाण्यावर बोलले, त्याच्यानंतर टीका झाली. काल त्यांनी त्याचं परत म्हणजे स्पष्टीकरण दिलं आणि परत गंगेच्या अस्वच्छतेचा मुद्दा उपस्थित केला. हे सगळं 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 ठीक आहे. त्यांनी जंगलतोडीचा मुद्दा उपस्थित केला, नद्यांच्या अस्वच्छतेबद्दलचा मुद्दा उपस्थित केला, संतोष देशमुख प्रकरण असेल, शेतकऱ्यांच्या आत्महत्या असतील, विजेचे दर असतील, हे सगळे जरी मुद्दे उपस्थित केले तरी सुद्धा राज्याच्या राजकारणामध्ये मनसेची जागा कुठे आहे नक्की? कारण राज्यामध्ये ज्या काय घटना घडतात त्याच्यावर मनसेतर्फे तातडीनं कुठलीही प्रतिक्रिया येत नाही. संतोष देशमुख हत्या प्रकरण झाल्यानंतर 3 महिन्यांनी आज मनसेची अधिकृत भूमिका राज यांनी त्याच्यावर, त्या घटनेवर बोलले. नागपूर दंगलीबाबत काही त्याच्यामध्ये वाच्यता नव्हती. औरंगजेबाबाबत त्यांनी बोलले, ते अतिशय चांगली भूमिका त्यांनी मांडली, त्याच्याबद्दल डाऊट नाहीये की औरंगजेबाची कबर तिथं असली पाहिजे, तो स्वराज्यावर चालून आला होता, औरंगजेब असेल किंवा अफजल खान असेल, त्याचं उदात्तीकरण व्हायला नाही पाहिजे, ही अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. खरोखर चांगली अपेक्षा आहे, ठीक आहे. पण काल एकंदर जे भाषण झालं त्याचा मनसेला राजकीय फायदा काय होऊ शकतो? आपला पक्ष सध्या कुठे आहे? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना झाल्यानंतर त्यांनी मराठीचा मुद्दा घेतला होता. मराठीच्या मुद्द्यावर त्यांना फारसं काय त्यावेळेला सुरुवातीला यश मिळालेलं नाही. त्याच्यानंतर विक्रोळीच्या एका सभेमध्ये अबू आझमीला उत्तर देताना त्यांनी सांगितलं की अबू आझमीने काहीतरी वक्तव्य केलं होतं, महाराष्ट्रात आम्ही काट्या वाटपाचा कार्यक्रम घेऊ. त्याच्यानंतर अबू आझमीला त्यांनी उत्तर दिलं होतं की जर तू काट्या वाटपाचा कार्यक्रम अबू आझमी यांनी जर घेतला तर हा राज ठाकरे महाराष्ट्रात तलवारी वाटपाचा कार्यक्रम हातात घेईल. त्याच्यानंतर अबू आझमी आणि राज ठाकरे यांची लढाई जोरात झाली. लढाई म्हणजे त्यांच्या शाब्दिक चकमकी जोरात झाल्या. त्याच्यानंतर ते फार अगदी रस्त्यावर उतरून ती लढाई झाली आणि त्याच्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेचे 13 आमदार निवडून आले. त्या अबू आझमी आणि राज ठाकरे यांचे शाब्दिक जे जे काही वाकयुद्ध त्यांचं झालं, शाब्दिक बाचाबाची, त्याच्यातून त्या एक प्रकारचं धार्मिक ध्रुवीकरण झालं आणि मनसेला कुठंतरी एक हिंदुत्वाची किनार मिळाली. आणि त्याचा त्यांना असा फायदा झाला की त्यांचे 13 आमदार निवडून आले, नाशिकला त्यांची महापालिकेमध्ये सत्ता आली, पुण्यामध्ये चांगले नगरसेवक निवडून आले, कल्याण डोंबिवलीमध्ये त्यांचे चांगले नगरसेवक निवडून आले, त्याच्यानंतर ठाण्यामध्ये, मुंबईमध्ये चांगले नगरसेवक निवडून आले. म्हणजे ज्या वेळेला या पक्षाने हिंदुत्वाची भूमिका स्वीकारली, अगदी त्यांनी स्पष्टपणे अशी नव्हती तरी सुद्धा ज्या वेळेला त्या पक्षाला कुठेतरी एक हिंदुत्वाचा आधार घेतला त्यांनी, त्यावेळेला त्यांना त्यांचं चांगलं यश मिळालं. आणि 2014 नंतर परत मराठी, कधी हिंदुत्व, कधी मोदींना सपोर्ट, कधी मोदींना विरोध, या सगळ्या भानगडीमध्ये त्या पक्षाची विश्वासार्हता तो पक्ष गमावून बसला. आणि लोकांना नक्की कळलं ना की आज राज यांनी मोदींना पाठिंबा दिला, उद्या काय करतील. एक राजकीय पक्ष म्हणून तुमची कुठेतरी एक ठाम भूमिका हवी आणि ती ठाम भूमिका घेत असताना तिथे निवडणुकीची गणितही लक्षात घ्यावी लागतात. कारण आज समजा आता परत काल राजसाहेबांनी सांगितलं की बँकामध्ये जावा, तिथं मराठी भाषेचा वापर होतोय का बघा, जर वापर होत नसेल तर तिथं आंदोलनं करा वगैरे वगैरे, हे सगळ्या गोष्टी ठीक आहेत. परंतु केवळ एका मराठीच्या मुद्द्यावर राजकीय यश मिळू शकेल का, हा एक मोठा प्रश्न आहे. आतापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी बघून झालेल्या आहेत. मराठी साधारण एक जर मुंबईपुरता विचार केला तर मुंबईमध्ये मराठी टक्का किती आहे, एक 25%, 28%, फार तर 30%, तोही सर्व पक्षामध्ये विभागलेला. 70-75% जर इतर भाषिकांचं मतदान असेल तर तिथे केवळ मराठीचा मुद्दा घेऊन राजकीय यश आपण कसं मिळवू शकतो, याचा विचार राजसाहेबांनी केला आहे का, मनसेच्या नेत्यांनी केला आहे का, पदाधिकाऱ्यांनी केला आहे का? राजसाहेब सांगतात की आम्ही पॅरलल चाललोय मराठी आणि हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन, परंतु तो हिंदुत्वाचा मुद्दा असेल त्याच्यामध्ये धरसोडपणा का होतोय हेही महत्वाचं आहे. म्हणजे आता असं बोलायला गेलं की लोक, म्हणजे काही लोकांचा युक्तिवाद असा असतो की आता काय निवडणुका नाहीयेत त्यामुळे राजकीय भूमिका आत्ता कशाला पाहिजे. राजकीय भूमिका तर पाहिजेच ना, कारण शाळेमध्ये गेल्यानंतर तुम्ही जो काय अभ्यास करता त्या अभ्यासाच्या आधारावर तुम्ही परीक्षा देता आणि तुम्ही जो अभ्यास केलेला असतो त्याच्यावर तुम्हाला त्या परीक्षेमध्ये मार्क्स पडतात. राजकीय पक्षांची परीक्षा म्हणजे निवडणूक असते. 5 वर्षामध्ये तुम्ही काय काम केलं, कुठले मुद्दे घेऊन चालला, संघटन कसं केलं, या सगळ्याचा कुठले मुद्दे हातात घेतले, ते जनतेला किती अपील झाले, या सगळ्या गोष्टींचा परिपाकमध्ये तो निवडणूक असतो.
त्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये तुम्ही ते सांगायचं असतं आणि त्याच्यावर जनता तुमचं मूल्यमापन करून तुम्हाला मतदान करते. त्यामुळे राजकीय भूमिका ही निवडणुकीच्या आधी नाही ठरू शकत, ती तुम्हाला फार पूर्वी आधी ठरवावी लागते आणि त्याचा एक रोडमॅप बनवून त्याच्यावर तुम्हाला काम करावं लागतं आणि कन्सिस्टन्सी ठेवावी लागते. ती कन्सिस्टन्सी नसेल तर मग उपयोग नाही. आणि कितीतरी वेळा हे दिसून आलेले की महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष फक्त निवडणुकीच्या तोंडावर जागा होतो. इतर वेळी 3-3 4-4 महिने पक्षाच्या वतीनं कोणी बोलत नाही, महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या जे काय प्रश्न आहेत त्याच्यावर भूमिका मांडत नाहीये. जसं भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, हे कायम इलेक्शन फेवरमध्ये असतात, त्या पद्धतीनं मनसेमध्ये हे काय चित्र पाहायला मिळत नाही. या राजकारणामध्ये जर तुम्हाला यश मिळवायचंय तर तुम्हाला एक राजकीय भूमिका ठरवावी लागेल आणि ती भूमिका तुम्हाला निवडणुकीपूर्वी नाही तर ते फार आधी ठरवावी लागेल आणि त्या दृष्टीनं तुम्हाला ती वाटचाल करायला पाहिजे. माननीय बाळासाहेब ठाकरेंनी सुद्धा अगोदर मराठीचा मुद्दा घेतला होता. त्या मराठीच्या मुद्द्यावर राजकीय यश मिळत नाही हे ज्या वेळेला लक्षात आलं त्यावेळेला त्यांनी तो हिंदुत्वाचा मुद्दा घेतला आणि तो शेवटपर्यंत सांभाळला. त्याच्या हयातीमध्ये त्यांनी हिंदुत्वाचा मुद्दा कधी सोडला नाही. त्यांना यश मिळो अपयश मिळो त्यांनी त्या ह्याच्यामध्ये कुठं धरसोडपणा केला नाही हिंदुत्वाच्या मुद्द्यामध्ये. पण हिंदुत्व सांभाळत असताना कुठे मराठीकडेही त्यांनी दुर्लक्ष होऊ दिलं नाही. ही भूमिका त्यांची त्यावेळेला इतर सर्व राजकीय पक्षांनाही समजली होती आणि जनतेलाही समजली होती. तुमचा पक्ष त्या भूमिकेवर ठाम किती राहतोय त्याच्यावरच पुढचं तुमचं यश अवलंबून असतं. आज भाजपाच्या कार्यकर्त्यांना सांगावं लागत नाही की आपला पक्ष हिंदुत्ववादी आहे किंवा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना सांगावं लागत नाही की आपला पक्ष पुरोगामी आहे. त्यांना त्यांच्या पक्षाची भूमिका ठाम माहिती आहे. तसं मनसेच्या कार्यकर्त्यांना आपल्या पक्षाची भूमिका कधी माहीत होणार आहे? मनसेच्या कार्यकर्त्यांना, महाराष्ट्र सैनिकांना आपला राजकीय मित्र कोण आहे आणि राजकीय विरोधक कोण आहे हे कधी माहीत पडणार आहे? गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षाची जी काही अवस्था झाली म्हणजे की एक आमदार होता तोही गेला आणि जे मतदान होतं ते 1.5% आलेले, पक्षाचं चिन्ह धोक्यात आलेले, मान्यता धोक्यात आलेली. अशी परिस्थिती असताना अजूनही जर समजा आपण राजकीय भूमिका मांडत नसू तर मग ही राजकीय भूमिका आपण मांडणारी कधी? पण एवढं सगळं होऊन सुद्धा कालच्या सभेला लाखाने गर्दी झाली हे विशेष आहे. हे राजसाहेबांचं यश आहे की त्यांच्या भाषणाचं यश आहे, वक्तृत्वाचं यश आहे, त्यांच्या इतिहासाचा अभ्यास चांगला आहे, त्यांना प्रश्नांची जाण आहे, त्या प्रश्नांची समज चांगली आहे त्यांना, हे सगळ्या गोष्टी आहेत. परंतु काल जी लाखभर गर्दी जमली होती त्या गर्दीचं रूपांतर म्हणजे अजूनही लोकांना राज ठाकरेंच्या मध्ये कुठेतरी एक स्पार्क जाणवतोय की हा नेता महाराष्ट्रासाठी अतिशय महत्वाचा आहे. परंतु त्या लाखभर लोक जी जमली होती त्या गर्दीचं रूपांतर ते त्या मतामध्ये कसं करता येईल, जे भाषणाला प्रेक्षक म्हणून उपस्थित राहिले होते त्यांना मतदार कसं बनवता येईल, यासाठी पक्षीय पातळीवर काही विचार होणार आहे की नाही होणार, सगळ्यात महत्वाचा हा विषय. मनसेला आता मोठ्या निवडणुका नाहीत कुठल्या, परंतु साधारण राज यांनी सांगितल्याप्रमाणे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये महापालिकाच्या निवडणुका लागतील, जिल्हा परिषद पंचायत समित्या आहेत. तर ह्या आगामी ज्या निवडणुका आहेत ह्या ज्या निवडणुका आहेत ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या असतात याच्यामध्ये पक्षाचं संघटन चांगलं होत असतं, पायाभरणी चांगली होत असते. ह्या ज्या आहेत महापालिकेच्या निवडणुका असतील किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असतील याच्यावर मनसेनं त्याच्यामध्ये फोकस करायला हवं. इथेच खरी पायाभरणी होणार आहे आणि इथं जर चांगलं यश मिळालं तर पुढची लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक सोपी जाते. मग या निवडणुकीसाठी म्हणून पक्ष कशा पद्धतीने वाटचाल करतोय हे पाहणं इथं फार महत्त्वाचं आहे. आणि पक्षाला कुठंतरी एक आपली विचारसरणी ठरवावी लागेल. जसं मी मगाशी सांगितलं तसं 2014 नंतर या देशामध्ये धार्मिक ध्रुवीकरण झालेले आहे. याच्यामध्ये एक हिंदुत्ववादी आणि पुरोगामी असे सरळ सरळ दोन गट पडलेले. तुम्हाला मधली भूमिका घेता येणार नाही आणि तुम्ही ॲक्सेप्ट तुमची ती भूमिका मतदार मान्यही करणार नाही, त्याने हे दिसून आलेले आहे. तुम्हाला कोणतरी कुठल्या तरी एका बाजूला, एकतर तुम्ही हिंदुत्ववादी लाईन पकडले तर तीच लाईन तुम्हाला कायम करावी लागेल किंवा मग पुरोगामी पकडली तर ती तुम्हाला लाईन कायम करावी लागेल. पण तुम्हाला स्वतः तुमचा पक्ष जो आहे तो कोणत्या विचाराने चालणार आहे हे तुम्हाला दाखवून द्यावं लागेल. कारण सगळ्या पक्ष आणि त्याच्यामध्ये कोण मित्र आहे कोण विरोधक आहे हेही तुम्हाला ठरवावं लागेल. सगळ्यांना एकदम अंगावर घेणे एवढे राजकीय बळ आत्ता तरी नाही आपल्यामध्ये. त्यामुळे मित्र कोण आहे आणि विरोधक कोण आहे हे आपल्याला ठरवावं लागेल आणि ते कार्यकर्त्यांच्यापर्यंत गेलं पाहिजे. कारण कार्यकर्त्यांना कळलं पाहिजे कुणाच्या विरोधात आपल्याला लढायचंय. त्यावेळेला तो एक संघर्ष करून निवडणुकीला जेव्हा सामोरं जातो तेव्हा ते यश मिळतं. जर मधली लाईन पकडली आपण तर त्याच्यामधून यश मिळत नाही हे आतापर्यंत अनेकदा दिसून आलेले आहे. मग ते शोलेमधल्या असराणीसारखं व्हायचं, आधे इधर जाओ आधे उधर जाओ बाकी मेरे पीछे आओ, पाठीमागं कुणीच नाहीये. एक चांगला नेता या पक्षाला मिळाला आहे, अभ्यासू आहे, आक्रमक आहे, त्याला प्रश्नांची जाण आहे चांगली, परंतु कन्सिस्टन्सी नसल्यामुळं आणि भूमिकेमध्ये वारंवार बदल केल्यामुळं त्या पक्षाची विश्वासार्हता पणाला लागलेली आहे. आणि इकडे भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, हे सगळे एकत्र येऊन त्यांनी एक मजबूत ताकद उभी केलेली आहे. त्या ताकदीला जर आव्हान द्यायचं असेल तर तेवढी ताकद तुम्हाला कमवावी लागेल. मित्रांनो, अतिशय हा व्हिडिओ म्हणजे भाषण चांगलं झालं त्याच्याबद्दल मला काही म्हणायचं नाहीये, परंतु त्या भाषणाचा राजकीय लाभ मनसेला काय मिळतोय यासाठी म्हणून, या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल निश्चितपणे या व्हिडिओला लाईक करा आणि तिसरा डोळा या चॅनलला ऑल पर्यायावर टिकमार्क करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.